नमस्कार, मी Rohit_gawade. तर स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळचे आत्ता नऊ वाजलेत. तर आज आपण रात्रभर खोड्याला आपण ड्रिपने पाणी सोडलेलं आहे. ड्रिपने पाणी सोडून काल आपण दिवसभर मोकळा भिजवलेला. तर रात्री साडेआठ वाजता आपला सगळा खोडवा भिजवायचा झाला. तर आपल्याला त्याच्यातला माल जे आहे वडून आणायचा आहे, म्हणजे ते माल लवकर लवकरात लवकर फुगवायचा आहे. त्यासाठी आपण आज झिरो झिरो पन्नास घेऊन आलोय सोडायला. एकरी पाच किलोप्रमाणे आपण झिरो झिरो पन्नास सोडणार आहे. तर झिरो झिरो पन्नास सोडून आपण दोन दिवस त्याला पाण्याला वाढणार आहे, म्हणजे पाणी देणार नाही. त्याच्यामुळे जरा जास्त माल फुगून येत, म्हणजे फास्ट फुगतो. तर ही प्रोसेस करणार आहे आपण. तर आपल्याला आता पहिल्यांदा इथं बॅलर आहे, बॅलरमध्ये झिरो झिरो पन्नास ओतून घ्यायचं. झिरो झिरो पन्नास ओतून घेऊन एकरी पाच किलोप्रमाणे, म्हणजे हे आपले अडीच हजार झाड आहेत, म्हणजे दोन एकर आहे. आपल्याला बारा म्हणजे डायरेक्ट आपण अर्धी बॅग सोडणार आहे. अर्धी बॅग सोडण्यासाठी आपण इथं टिलू मोटर आहे, टिलू मोटरने आपण आत्ता आपल्या खोडव्याला जा झिरो झिरो पन्नास सोडणार आहे. हे साईडला बांधणी घाण आहे, त्याच्यामुळं दिसणार आहे. मी तुम्हाला आतून दाखवतो आपली आत्ता सध्याची म्हणजे कंडिशन काय आहे. आणि दोन दिवसानंतर आपण बघणार आहे की म्हणजे रिझल्ट कसा येतोय. तुम्ही बघू शकता आपली ही जी आहे सध्याची कंडिशन आहे खोडव्याची. आपण जे वाकलेलं झाड आहे त्याला बांबू लावलेले आहे. ही जी कंडिशन आहे ती खोडव्याची. आपला एक गाडी ह्याच्यातली एक्सपोर्टला निघलेली, तर आता बाकीचा जे आहे ती ओढून आणण्याचा प्रयत्न करतोय आपण. तर आपल्याला ओढून आणून आज झिरो झिरो पन्नास सोडायचं, तर लवकरात लवकर कसा जाईल ह्याचं बघायचं नियोजन. कारण ह्याच्यात आत्ता ऊन पडलं की परत मालाला म्हणजे असं उन्हाचा चट्टा पडतो, त्याच्यामुळं आपल्याला लवकरात लवकर फुगवायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण हे जे झिरो झिरो पन्नास आहे ते सोडणार आहे आपण. हे के प्लस एसचं आहे, पण आपण कुठल्या ब्रँडची वगैरे जाहिरात करत नाही. आपण जी सोडतोय तीच दाखवतोय फक्त तुम्हाला कळण्यासाठी. आपण काय कुठल्या ब्रँडची वगैरे जाहिरात नाही करत. तर आपल्याला एकरी पाच किलोप्रमाणे हे झिरो झिरो पन्नास सोडायचं आहे. तर आता आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं बसलेलं आहे. लाईटीचं काय नियोजन दिसेना, यायचं लाईट गेली आहे. बघू लाईट आल्या मग आपण आज झिरो झिरो पन्नास सोडणार आहे. परत आपल्याला आज आपला घोडा घेऊन यायचं आहे. आपल्याला राहिलेलं तुरीचा सड गोळा करायच्यात. तर चला मग ती गोळा घोडा घेऊन येऊ. नंतर मग आली लाईट तर मग झिरो झिरो पन्नास सोडू. तर मित्रांनो जवळजवळ एक तास ते दीड तास गॅप देऊन लाईट आलेली. आता आपण खोडव्याला झिरो झिरो पन्नास सोडायसाठी आलेलो आहे. आपण रात्रभर पाणी सोडलेलं आहे. तर आता आपल्याला झिरो झिरो पन्नास सोडून घ्यायचं.
तर आत्ता आपलं सोडून झालेलं आहे खत आपलं. आत्ता म्हणजे एक दहा मिनिट आपण मोटर परत चालू देणार आहे. नंतर आपल्याला तुरीच्या बागावर पाणी लावणार आहे आपण आज वेपर. आणि तुरीच्या बागावर पाणी लावून संध्याकाळी त्याला आज झिरो झिरो पन्नास सोडणार आहे. तर आपण त्याला बी ओढून आणण्यासाठी आपण एक आठ दिवसात आपल्या आठ ते पाच सहा दिवसात आपल्याला पूर्ण माल काढून घ्यायचा आहे. तर आप- आज आपण त्याला पण लावणार आहे पाणी. तर मित्रांनो, आता आपण सव्वा अकरा वाजलेले आहेत. आपला घोडा घेऊन आपण आज तुरीचं सड गोळा करायसाठी आलेलो आहे. आपल्याला फणाने पूर्ण गोळा करून घ्यायच्यात सगळं. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आपण गोळा करणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला आज पूर्ण गोळा करून घ्यायच्यात. मित्रांनो, आपलं एवढं सड गोळा करायचं राहिलेत, बाकीचे कल्ल निम करून घेतलेत ना, एवढं पलीकडल्या बाजून सगळं ओढून घेतलेत. आता आपलं मांडीच निसटली ट्रॅक्टरच्या ह्याची. तर आता आपण इथं बसवून घेतलेलं आहे. त्याला आपल्याला काहीतरी बसवावं लागेल दुसरं. बघू पेटीत काय आहे का.
पेटीत तर काही बसवायसारखं नाही, काहीतरी बसवावं लागणार आहे. मित्रांनो, आपलं दोन तासात आपलं एवढं सगळं गोळा करून झालेलं आहे.